कधी साडीने गळफास घेतला तर साडीने गळा आवळून खून केला, अशा बातम्या देखील आपण वाचल्या आहेत. परंतु साडीचा वापर करून तीन भावंडांचा जीव वाचवला अशी ही बातमी आपल्या वाचण्यात येत आहे. घटना आहे नगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यात. ताराबाई नामक महिलेनं स्वतःच्या साडीने तीन भावंडांचा जीव वाचवला. यामागची नेमकी घटना काय आहे आणि ताराबाईंनं केलेल्या ह्या धाडसाची शौर्यगाथा नेमकी काय आहे हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. गोदावरी नदीवर असलेल्या दारणा धरणामध्ये सध्या पावसाचा जोर कायम सुरू आहे. धरण 80% भरल्यानंतर प्रशासनाने धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. धरणातून पाणी सोडल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी आपल्या विद्युत पंप म्हणजेच मोटर ह्या पाण्यातून बाहेर काढण्याचा लगबग सुरू केली. कोपरगाव तालुक्यातील तांगतोडे हे कुटुंब देखील आपल्या नदीपात्रात असलेल्या मोटर बाहेर काढण्यासाठी धडपड करू लागले. तिघे भावंड प्रदीप तांगतोडे, संतोष तांगतोडे आणि अमोल तांगतोडे हे जीवाची पराकाष्ठा करून पाण्यातून मोटर बाहेर काढू लागले. त्यावेळेसच धरणातून सोडलेल्या पाण्याचा प्रवाह जोरात त्यांच्यापर्यंत पोचायला लागला. त्या परिस्थितीमध्ये अनेक लोक त्या तीन भावंडांना पाणी आलं आहे, तुम्ही बाहेर निघा अशी जोराची आरोळी देत होती. परंतु मोटर बाहेर निघत नव्हती. मोटर बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू असतानाच पाणी तिघांपर्यंत पोचलं. गोदावरी ओसांडून वाहत होती, त्याचा वेगही जास्त होता. त्या परिस्थितीमध्ये तिघही भावंड वाहून जाऊ लागली. नागरिकांनी गोंधळ केला. त्याच वेळेस तिथं ताराबाई छबुराव पवार आणि छबुराव पवार हे पती पत्नी आपल्या शेळ्या राखत होते. शेळ्या राखत असताना लोकांचा आलेला आरडाओरडा पाहून ते देखील तिथं पोचले. ताराबाई पवार यांनी तात्काळ या तीन भावंडांना वाचवण्यासाठी शक्कल लढवली. चक्क स्वतःची साडी काढली आणि त्या साडीचा दोर बनवला. साडी तिन्ही भावंडांकडे फेकली. प्रदीप आणि अमोल या दोन भावंडांच्या हातात साडी लागली. तात्काळ तिथं जमलेल्या नागरिकांनी आणि छबुराव पवार, ताराबाई पवार या दोघांनीही या भावंडांना ओढून धरलं आणि बाहेर काढलं. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या तिघांपैकी एक भावंड वाहून गेला. त्याला वाचवायला मात्र ताराबाई पवार यांना त्यांच्या कष्टाला फळ मिळालं नाही. परंतु तीन भावंडांपैकी दोघांना वाचवण्यासाठी मात्र ताराबाई आणि त्यांचे पती यशस्वी ठरले. वास्तविक पाहता ताराबाई आणि छबुराव ह्या रोज आपल्या शेळ्या घेऊन नदीच्या परिसरात शेळ्या राखण्याचं काम करत असतात. शेळ्या राखणं किंवा शेतीच्या मजुरीवरती त्यांचं उपजीविकेचं साधन आहे.
अडाणी असलेली ही महिला योग्य वेळी त्यांनी योग्य शक्कल चालवून ह्या दोन भावंडांना जीवदान दिलं. त्यामुळे सध्या संपूर्ण नगर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात ताराबाई पवार यांच्या हुशारीची चर्चा चालू आहे. एकंदरीतच साडीनं प्रत्येक वेळेस गुन्हाच केला जात नाही, तर साडीनं कोणाचा तरी जीवही वाचवला जाऊ शकतो, हेच या घटनेतून ताराबाई पवार यांनी दाखवून दिलं आहे. तुम्हाला देखील ताराबाईंच्या या शौर्यगाथेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की लिहा, कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.